नमस्कार मंडळी, लोकसंग्रह या चॅनलमध्ये पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे. मंडळी, अंजली दमानिया यांनी जर एखाद्या गोष्टीमध्ये जर लक्ष दिलं तर त्या गोष्टीचं पार ते पूर्णपणे फाडूनच टाकतात. म्हणजे त्यांनी एकदा गोष्ट मनावर घेतली तर तिचा निकालच लावतात, असं पूर्ण महाराष्ट्राला त्यांचा इतिहास माहीत आहे. आणि सुरेश धस यांनी वारंवार एक वक्तव्य करत आले आहे, बीड जिल्ह्यामध्ये नामावलीप्रमाणे बीड जिल्ह्यातील अधिकारी आणि जागा ह्या भरल्या का जात नाहीत, विशिष्ट समाजाचेच लोक का? तर मंडळी, या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुमच्या अक्षरशः पायाखालची जमीन सरकेल इतकं बीड जिल्ह्यामध्ये एका विशिष्ट समाजाचे अधिकारी आहेत. अंजली दमानिया यांनी एक ट्विट केलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं, बीड जिल्ह्यामधील मोठाल्या अधिकाऱ्यांची संख्या ही बीड जिल्ह्यामध्ये कसं काय? तर बीड पोलीस स्टेशनमध्ये एक अशी तक्रार घडली आहे जी न शोभणारी आहे. मंडळी, संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यांचे बंधू पोलीस स्टेशनमध्ये गेले असता धनंजय देशमुख त्यांना एक प्रसंग तिथे दिसून आला. walmikkarad ज्या पोलीस स्टेशनमध्ये जेरबंद आहे तिथेच एक तांदळे नावाचा व्यक्ती walmikkarad यांना भेटायला गेल्याचं कळलं आणि तिथेच एक पोलीस अधिकारी दराडे नावाचा त्या PIने त्या तांदळेंना आतमध्ये का जाऊन दिलं? एवढा मोठा गुन्हेगार असताना त्याला फक्त नातेवाईकाला भेटायला जाऊ दिलं जातं, मग ह्या APIने त्या तांदळे नावाच्या व्यक्तीला का भेटायला जाऊ दिलं? हा एक मॅसेज होता का? त्याला कशामुळे जाऊ दिलं? नंतर त्या APIनेच धनंजय देशमुख यांनाच आरेरावी केली आहे. APIला बहुतेक तो संतोष देशमुख यांचा भाऊ आहे माहीत असताना देखील त्याला आरेरावीची भाषा केली. तर त्या APIने एक महिला किंवा पोलीस अधिकारी आहेत त्यांना देखील आरेतुरीची भाषा केली आहे. तर म्हणजे walmikkaradचा मेसेज हा कोणाला द्यायचा होता का, अशा देखील चर्चा होत आहे. दमानिया यांनी एक ट्विटरवर एक पोस्ट व्हायरल केली आणि त्या पोस्टमध्ये विशिष्ट समाजाची बीड जिल्ह्यातील लोक एकाच पदावरती काय काम करतात. तर मंडळी, आम्ही तुम्हाला एक यादी दाखवणार आहोत, ती यादी तुम्हीच पहा. आम्ही तुम्हाला ती यादी स्क्रीनवर दाखवत आहोत, तुम्ही फक्त पहा एका विशिष्ट समाजाची मंडळी. हीच ती यादी आहे जी अंजली दमानिया यांनी एक्सवरती त्यांनी पोस्ट केली होती. पण आता ते लोक कोण आहेत ते तुम्ही बघा. पोलीस शहर पोलीस स्टेशन प्रमुख रवी सानप, परळी ग्रामीण पोलीस स्टेशन प्रमुख सुरेश चाटे, परळी तहसीलदार श्री व्यंकटेश मुंडे, परळी गट विकास अधिकारी विठ्ठल नागरगोजे, परळीसह गट विकास अधिकारी SS Munde. मंडळी, ही होती अंजली दमानिया यांनी केलेली एक एक्सवरती पोस्ट आणि लोकसभेच्या दरम्यान एक व्हायरल होणारी पोस्ट आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. ती पाहून तुमच्या अक्षरशः पायाखालची जमीन सरकेल.
खासदार प्रीतम मुंडे, पालकमंत्री धनंजय मुंडे, जिल्हाधिकारी मादी मुंडे, जिल्हा शुल्क चिकित्सालय मा अ क बडे, कार्यकारी अभियंता श्री तोंडे, कार्यकारी अभियंता श्री आंधळे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी श्री केंद्रे, कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग श्री लांब, मुख्य वैद्यकीय अधिकारी सिव्हिल श्री तांदळे, जिल्हा आरोग्य अधिकारी श्री गंडाळ, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद चंद्रशेखर केकान, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुधीर ढाकणे, गट विकास अधिकारी अनिल सानप, अति पोलीस अधीक्षक चेतना तिडके.
ही यादी आम्ही तुम्हाला दाखवली आहे. ह्या यादीमध्ये पूर्वीपासून काही अधिकारी तिथं होते किंवा आज त्यांच्या बदल्या झाल्या असत्या, तर हे अधिकारी इथेच का ह्या बीड जिल्ह्यामध्ये येतात, हे कोणाला लागतात, हाच प्रश्न सर्व जनतेला पडला आहे. ह्या अधिकाऱ्यांची नेमणूक कोणी केली होती? SC STच्या जाग्यामध्ये हे लोक इथे काय करतात, हाच जनतेला प्रश्न पडतो आणि हे वारंवार सुरेश धस यांनी हे प्रकरण बाहेर काढलं आहे. तर मंडळी, याच्या मागे खरोखरच कोणाचा राजकीय हात आहे का? हे व्यक्ती, हे मोठाले अधिकारी कोणत्या नेत्याला लागत आहेत का? तुमची यावर प्रतिक्रिया काय आहे, नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.